सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. राधानगरी तालुक्यात पुरवठा विभागाची महाफूड वेबसाईट गेल्या महिन्यापासून बंद आहे. त्यामुळे रेशन कार्ड दुरुस्तीची कामं ठप्प झाली आहेत. वैद्यकीय कामासाठी लागणारे दाखले मिळवताना नागरिकांची कुचंबणा होतीये. त्यामुळे वेबसाईट लवकरात लवकर सुरू करावी अशी मागणी होतीये. पुरवठा विभागाची महाफूड वेबसाईट गेल्या महिन्यापासून बंद आहे. त्यामुळे रेशन कार्डमध्ये नाव वाढवणं, नाव कमी करणं, युनिटमध्ये बदल करणं, नवीन रेशन कार्ड काढणं आणि वैद्यकीय कामासाठी दाखले देण्याची प्रक्रिया ठप्प झाली आहे. महा ई सेवा केंद्र आणि ऑनलाईन पद्धतीनं नोंदणी करणाऱ्या ग्राहकांना याचा फटका बसतोय. राधानगरी तालुक्यातील नागरिकांना सर्व्हर डाऊनचा मोठा फटका बसतोय. तालुक्यात अंत्योदय योजनेची 4157 कार्ड आहेत. प्राधान्य यादीत 32,488 तर केशरी 8079 अशी एकूण 44,714 कार्डधारक संख्या आहे. सर्व्हर सतत डाऊन होत असल्याचं कारण सांगितलं जात आहे, पण कामासाठी येणाऱ्या नागरिकांना रिकाम्या हाती परत जावं लागतंय. जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांनी या प्रश्नात गांभीर्यानं लक्ष घालून सर्व्हर डाऊनची समस्या दूर करावी अशी मागणी होतीये.